देशामध्ये लोकशाही शिल्लक आहे की नाही यावर एक मोठा प्रश्नचिन्ह उद्भवतो आहे. आज आपण बघतो आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेच्या देखील निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आणि या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर चारचे प्रभाग करण्याचा घाट या सरकारने घातला. बरं, हरकत नाही, त्यांनी चारचा प्रभाग रचना केली, परंतु ज्यावेळेस प्रभाग फोडलेत, ज्यामध्ये त्यांनी क्रांतीनगर, कोटरवाडी, हनुमानवाडी, प्रोफेसर कॉलनी असा मोठा भाग हा प्रभाग क्रमांक सहामध्ये प्रभाग रचनेनुसार दाखवला. परंतु ह्या प्रभागाच्या ज्यावेळेस याद्या फोडण्यात आल्या किंवा ज्या प्रारूप याद्या त्यांनी दाखल करण्यात आल्या किंवा ज्या प्रारूप याद्या त्यांनी डिक्लेअर केल्या, त्याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल त्या प्रारूप याद्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात घोळ आहे. हा घोळ नाही तर हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे. कारण प्रभाग क्रमांक सहामधील काही नगर प्रभाग क्रमांक पाचमध्ये असणाऱ्या काही नगरसेवकांच्या नातेवाईकांची नावं प्रभाग क्रमांक सहामधून तोडून प्रभाग क्रमांक पाचमध्ये टाकण्यात आली. अचानक हे नावं सर्व तिकडे कसे जाऊ शकतात, याच्यावर फार मोठा एक संशय येण्यासारखी जागा आहे. अनेक ठिकाणची नावं, मग ते वृंदावन कॉलनी असेल, क्रांतीनगर असेल, हनुमानवाडी असेल, काही लोकांची नावं हे प्रभाग क्रमांक पाचमध्ये देण्यात आली. बरं, याची हाईट्स अशी की ज्यावेळेस आम्ही इथे हरकत नोंदवण्यासाठी आलो तर आम्हाला येथील विभागीय अधिकाऱ्यांनी सर्क्युलर दाखवलं की आम्ही सर्वांचं एकत्र असं हरकत घेणार नाही, प्रत्येकाने ज्याच्या नावाचा दोष असेल त्यांनी कृपया प्रत्येकाने येऊन हरकती नोंदवावी. परंतु आपण जर बघितलं असेल तर जी महानगरपालिकेमध्ये यादी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ती यादी तिसऱ्या मजल्यावर आहे. त्या यादीबाबत आजही मतदारांना माहीत नाही. अनेक मतदार इथे येऊन कशा पद्धतीने हरकती नोंदवाव्यात याबद्दल त्यांच्यात उदासीनता आहे, त्यांना त्यांचे नावं कुठे आहे हे माहीत नाही. आमची मागणी तीच होती की तुम्ही आमची हरकत नोंदवून घेण्यात यावी आणि सर्वसमावेशक एक यादी तयार करण्यात यावी, तुमचे बी एल ओ पाठवून खरंच त्या व्यक्तीचं घर कुठल्या भागात आहे याची शहानिशा करून ज्या मतदार यादीत नावं असेल तिथे ठेवण्यात यावेत. परंतु मतदार याद्या मोठ्या प्रमाणात फोडण्यात आलेल्या आहेत आणि हा मोठ्या प्रमाणाचा एक मोठ्या प्रकारचा स्कॅम आहे. आमची मागणी तीच असलेली असणार आहे की आता यानंतर आम्ही आयुक्त साहेबांना देखील याच्याबाबत भेटणार आहोत की ह्या ज्या याद्यांचा घोळ आहे हा लवकरात लवकर दूर केला पाहिजेत आणि जे नावं खरंच ॲक्च्युली प्रभाग क्रमांक सहामध्ये जे लोक राहतात त्यांचे नाव प्रभाग क्रमांक सहामध्ये असावी, जे प्रभाग क्रमांक पाचला असतील त्यांचे नाव प्रभाग क्रमांक पाचला असावी. परंतु जर याच्यावर जर त्यांनी लवकरात लवकर कारवाई केली नाही तर मला वाटत नाही की लोकशाही जिवंत राहील आणि हा लोकशाहीला लागलेला एक मोठ्या प्रकारचा नख आहे. त्यामुळे या लोकशाहीवरून लोकांचा विश्वास जर उडू द्यायचा नसेल तर या याद्यांचा घोळ लवकरात लवकर संपवायला हवा.